रामायणामधील एक गोष्ट सर्वांनाच ठाऊक आहे. रामसेतू बांधायचं काम चालू होतं. बंदर, वानर, सैनिक सगळे मोठमोठे दगड समुद्रात फेकत होते. तेव्हा एक छोटीशी खार अंगाला लागलेली वाळू सेतूवर झटकते आणि आपल्या छोट्या करंगईच्या नका एवढं एक दगड ठेवते. काहींच्या मते ती एक हास्यविनोदाची गोष्ट होती, पण प्रभू श्रीरामांना तिचं ते कार्य महान वाटलं, कारण तिने तिच्या ताकदीप्रमाणे संपूर्ण योगदान दिलं होतं. म्हणूनच आजही आपण म्हणतो, तुमच्या चांगल्या कामात माझा खारीचा वाटा असावा. पण खारीची गोष्ट इथे संपत नाही. तिच्या कार्याची एक अशी बाजू आहे जी आपल्याला निसर्गात तिचे असलेले अदृश्य पण अफाट योगदान दाखवते. एकदा एका बेटावरील जंगलाला भीषण आग लागली. सर्व काही जळून खाक झाले. पण जेव्हा संशोधकांनी अभ्यास केला तेव्हा त्यांना एक आश्चर्यकारक गोष्ट दिसली. त्या बेटावर एकाच प्रकारची झाडे अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात होती. त्यांना कळेना की हे कसं शक्य आहे. खूप शोधल्यावर त्यांना कळलं की ह्या मागची खरी नायिका आहे आपली छोटीशी खारुताई. मग खारुताई नेमकं करते काय? ती एखाद्या झाडावर चढते, फळ सुंगते आणि जर ते तिला आवडले तर ते खाते. पण महत्वाचं म्हणजे त्या फळाचे बी असतं तेही ती सुंगते आणि जर ते बी योग्य असेल तर ती ते जमिनीत पुरते. आणि ह्यातली खरी गंमत काय माहितीये? कुठे पुरले हे ती चक्क विसरून जाते. कल्पना करा, असे करत करत तिने त्या बेटावर एकाच प्रजातीची हजारो झाडे लावली. विचार करा, एका विसरलेल्या कृतीतून किती मोठं काम घडलं. तुम्ही इंटरनेटवर शोधून पहा, तुम्हाला कळेल की जगात सर्वात जास्त झाड लावण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ती कुठलीही संस्था नाही, कुठलाही राजा नाही, तर ते ह्या छोट्याशा खारुताईने केलेलं आहे. तिच्या लावलेल्या बियांपैकी जवळपास 70 ते 75% बिया रुजतात आणि त्यातून सशक्त झाडे उगवतात. खारीचं हे योगदान फक्त इतिहासातच नाही तर आपल्या पर्यावरणासाठी आणि भविष्यासाठी किती मौल्यवान आहे हेही तुमच्या लक्षात येईल. तिने पुरलेल्या बिया पुढे वृक्ष बनतात, जीवन देतात, छाया देतात. ह्या गोष्टीतून आपल्याला आयुष्याची एक खूप मोठी शिकवण मिळते. आपण जेव्हा कोणतीही सेवा करतो तेव्हा ती खारीप्रमाणे निस्वार्थपणे कोणत्याही अपेक्षेशिवाय करावी आणि ते विसरून जावी. आपण केलेल्या चांगल्या कामाचे फळ आपल्याला आपोआप मिळते. हेच तर निष्काम सेवेचे खरे रहस्य आहे.